काल आमचा जिल्हा नुकसान वगळून गेला, वगळून टाकला. काय दिलं आम्हाला सरकारनं? 15 दिवस झाले, पूर्ण पाणी आहे, पाणी आहे, सगळं काहीच नाही. जनावराला खायला काही नाही.
एक मिनिट, एक दोन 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 दोन.
आम्ही खांद्यावर ओझे आणतो.
हॅलो, तुम्ही ते खरडून जमिनीचं का टाकत नाही पंचनाम्यामध्ये? ज्याची खरडून गेली तर खरडून टाकलं पाहिजे ह्याच्यामध्ये एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे.
मक्का घेतली, मक्का पण घेतली, मक्का सडून गेले पुऱ्या.
ते टाकून घ्या आणि ते 80% नाही, जे जे नुकसान झालं ते सगळं सगळं नुकसान घ्या.
अ सोळंके पाटील, माईक खाली घ्या थोडा.
मी तुम्हाला सांगतो, मंत्री म्हणून सांगतो, तुमच्या ह्या आता जे तालुक्यात आपण आलोय तुमच्या बदनापूरला, इथं शेतकऱ्यांचा एक गुंठ्याचा पंचनामा राहिला तर जबाबदार तुम्ही राचाल. अजिबात कुणाचं ज्याचं ज्याचं नुकसान झालंय ते सगळ्याचं हे करा. खरडून झालं असेल खरडून घ्या, पशुधन वाहून गेले सगळं घ्या. कुठलाही माझा इथला शेतकरी वंचित राहणार नाही. शेतकरी खूप आज अडचणीत आहे, त्यामुळे अजिबात कारण कुणी हे करू नका, सगळी काळजी घ्या अजिबात. आणि स्वतः जाऊन तिथं बांधावरती जाऊन आपल्या स्टाफला, कृषी विभाग तुमच्या जोडीला घ्या, सगळ्यांना स्टाफला तिथं जाऊन तिथं जाऊन हे करा. नाही नाही, फिरून नाही, फिरून लोकांना मदत झाली पाहिजे, फिरून नसतं उपयोग नाही. फील्डवर 80% विहिरी ज्याच्या विहीर गेले सगळं घ्या. पंचनाम्यामध्ये जे काय नुकसान झाले ते सगळं नुकसान घ्या आणि त्यामुळे त्यात हे करू नका त्यात. ठीक आहे, इथं प्राणसाहेब तुमच्याशी बोलतील, प्राणसाहेब बोलतील आणि सगळंच फळबागा कुठलं म्हणजे नाही नाही नाही, जे जे नुकसान झालंय मी तुम्हाला ते सांगतो की कुठलंही नुकसान झालं तुम्हाला मी सांगतो. आज मी तुमचे कृषी मंत्री म्हणून तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय बारक्या, काळजी करू नका. एक तू ऐकतो तू, ठीक आहे, नाही एक मिनिट, 2 मिनिटं थांब ना जरा तू.
तुमचं होतं, मी तुम्हाला बोलतो सर. चुकी असेल तर तुम्हाला बोला सर. ऐका ना.
अरे 2 मिनिटं ऐकून तर घ्या ना माझं. मी इथं आलोय, तुझं समजलं, इथं आमदार साहेब इथं आहे, तिथं प्रांत इथं आहे, सगळे. आता एक मिनिट ऐक, तुझं जिथं नुकसान झालंय, रस्ता असो अगर नसो, तुझ्या शेतीचा जिथं नुकसान 100% तिथं जर नुकसान झालं असेल.